नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and स्टोरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. ॲक्च्युली आता मी ॲडमिट झालेली आहे. मध्ये सुरुवातीला ज्या काही टेस्ट करतात, म्हणजे जसं ECG, BP वगैरे, तर ECGमध्ये थोडासा बदल आहे आणि BP हाय आहे, पण घाबरण्यासारखं कारण नाही आहे, कारण अजून टेस्ट होणं बाकी आहे. जे 2D echo आहे, CT scan आहे, सो त्या सगळ्या गोष्टी बाकी आहेत. आणि त्यात काल जरा इमोशनल झाली, ते माझ्या डोक्यावरती पडले. आता माझं डोकं जाम दुखतं आहे. सो आता ते सगळं सांगितलेलं आहे, त्या हिशोबाने आता <laughs> दिसते का? हां, त्याच्यामध्ये आता काय काय घातलेलं आहे आणि हार्ट रेट्स घेणं चाललेलं आहे. आता मला युरिन द्यायची होती त्यांना, म्हणून आता हे सगळं काढलेलं आहे. तर आता ते परत येऊन लावतील. माझी काळजी करू नका, मी ठीक आहे. इथे मस्त आपले हसत खेळत चालू आहे, don't वरी. आणि स्वतःची काळजी घ्या. ज्या चुका मी करत होते त्या तुम्ही करू नका, ऐकत जा जरा.